नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथं सकाळच्या नाश्त्यामध्ये ना मी मस्त गरमागरम असा हा चुरमुरेचा सुशीला बनवलेला आहे. तर त्यासाठी ना मी इथं शेंगदाणे घेतलेले आहेत, फुटाणे घेतलेले आहेत, दोन कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर सगळ्यात आधी ना मी इथं हे चुरमुरेचं पॅकेट घेतलेलं आहे. तर हे चुरमुरेचं पॅकेट ना अर्धा किलो आहे. तर अशा पद्धतीचे आपल्याला चुरमुरे घ्यायचे आहेत. तर चुरमुरेचे ना वेगवेगळे प्रकारसुद्धा असतात. तर इथे ना मी हे बारीक प्र हे अशा प्रकारचे हे बारीक पातळ असे हे चुरमुरे असतात. तर हे चुरमुरे घ्यायचे आहेत. हे चुरमुरे ना मी निवडून घेतलेले आहेत. तर हे पाण्यामध्ये आपल्याला धुवून घ्यायचे आहेत चुरमुरे, म्हणजे ह्यामध्ये पाणी मिक्स करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने हे पातळ चुरमुरे असतात. हे चुरमुरे ना सगळ्यात आधी पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे छान. तर अशा पद्धतीने इथे बघू शकता तुम्ही, मी आधी पा भांड्यामध्ये चुरमुरे काढलेले आहेत आणि वरून पाणी ओतून दिलेलं आहे. आणि हे पूर्ण आधी पाण्यामध्ये छान भिजू द्यायचं आहे, मग नंतर त्यातलं पाणी नितळून काढायचं. म्हणजे असं त्याचा गोळा करून त्यातलं प्रेस करून ना छान त्याला दाबून दाबून असं त्यातलं पाणी काढायचं आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, आधी छान भिजून घेतलेलं आहे, मग नंतर ना त्यातलं पाणी असं घट्ट असे दाबून असे ह्यातलं पाणी पूर्ण नितळून काढते मी. तर हे मी नितळून काढलेलं दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवून देते. तर अशा पद्धतीने मी इथे सर्व चुरमुरे छान प्रेस करून काढलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे चुरमुरेसुद्धा छान मऊ पडलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर हे मी साईडला ठेवते. तर इकडे मी गॅसवरती कट शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाणे भाजून झालेले आहेत. तर ते एका मिक्सरमध्ये मध्ये काढून घेते. थंड झाल्यानंतर ते आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तर इथे ना मी कढईमध्ये एक तीन चमचे तेल ॲड केलेलं आहे आणि इथे ना शेंगदाण्यामध्येच मी फुटाणेसुद्धा हे दोन्ही मिक्स करून वाटून घेते. तर इकडे तेल छान गरम झालेलं आहे. तेलामध्ये मोहरी, जिरे छान तडतडले की त्यामध्ये मिरची मिक्स करून घ्यायचे. मिरची पण छान परतून झाले की कांदा इथं मिक्स करून घ्यायचे. कांद्याला छान गुलाबी कलर येईपर्यंत पर्यंत ना आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. तर इथं कांदा परतून झालेला आहे, त्यामध्ये हळद मिक्स करून द्यायचं आहे आणि इथे मी थोडंसं थोडंसं मीठ ॲड करते आणि थोडीशी चिमूटभर अशी साखर ॲड करते आणि हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे मिक्सरमधनं शेंगदाणे आणि फुटाणे दोन्ही एकत्र वाटून घेतले होते ते पावडरने ह्या चिरमुऱ्यावरती काढून घ्यायचे. तुम्ही हवं तर तुम्ही शेंगदाणे आणि फुटाणे तेलामध्ये तळूनसुद्धा घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने मी इथं हे स भिजलेले जे चुरमुरे आहेत त्यावरती मी पा शेंगदाणे आणि फुटाण्याचे पावडर मिक्स करून घेतले होते आणि ते सगळं ना आपल्याला ह्या कढईमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि पूर्ण आपल्याला परतून घ्यायचं जवळजवळ एक पाच ते सहा मिनटं. तर इथे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी इथे परतून घेते आणि इथं मी थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून वरून थोडीशी अजून थोडीशी मीठ ॲड केलेलं आहे आणि मस्त वरून अशी हिरवीगार ही कोथिंबीर. तर अशा पद्धतीने हे आपलं सुशीला बनवून तयार झालेलं आहे. फक्त एक दोन मिनटासाठी वाफून घ्यायचं आहे. तर इथं मी वाफून घेते. इथं दोन मिनटं झालेले आहेत. तर अशा पद्धतीने आपला हा मस्त गरमागरम असा हा सुशीला बनवून तयार झालेला आहे. सकाळच्या नाश्त्यामध्ये आपण काय करतो, उपीट करतो, उप उपीट म्हणतो किंवा उपमा जो म्हणतो उपीटला उपमा, उपीट आणि पोहे करतो.
तर तोच तो खाऊन कंटाळा आल्यावर अशा पद्धतीने एकदा तुम्ही चुरमुरेचा सुशीलासुद्धा नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. आणि वरून मी इथे थोडेसे भुजिया ॲड मिक्स करून ते बारीक शेव जे म्हणतात त्याला, तर अशा पद्धतीने आपला हा चुरमुऱ्याचा सुशीला बनवून तयार झालेला आहे. तर इथे बघू शकता तुम्ही मस्त असा असा हा आपला चुरमुऱ्याचा सुशीला बनवून तयार झालेला आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भरभरून सबस्क्राईब करा. धन्यवाद.